जिल्ह्यातील हंगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने कायदा व सुव्यवस्थेचा आढावा घेण्याकामी तसेच येणारे सण उत्सव शांततेत पार पडावे यासाठी जिल्हा पोलीस दलातर्फे जिल्हास्तरीय व तालुकास्तरीय शांतता समिती बैठकीचे आज रोजी आयोजन करण्यात आले. सदर बैठक जिल्हाधिकारी कार्यालय येथील बिरसा मुंडा सभागृह येथे दुपारी 3 वाजता घेण्यात आली. सदर बैठक जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेट्टी यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली असून त्यामध्ये जिल्ह्याभरातील विविध भागातील शांतता समितीचे 100 ते 120 सदस्य उपस्थित होते. बैठकीत विशेषतः हंगामी सण उत्सवाच्या अनुषंगाने जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी करण्यात येणाऱ्या उपाययोजना व सूचना याबाबत समितीचे सदस्यांसोबत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत माजी आदिवासी विकास मंत्री श्री के. सी. पाडवी, माजी खासदार श्रीमती हिना गावित, जिल्हाधिकारी श्रीमती मिताली सेट्टी, जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यस, उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती अंजली शर्मा, उपविभागीय अधिकारी शहादा कृष्णकांत कावरिया, नंदुरबार तहसीलदार पवन दत्त, सहाय्यक पोलीस अधीक्षक दर्शन दुग्गड, उपविभागीय पोलीस अधिकारी नंदुरबार संजय महाजन, शहादा उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, स्थानिक गुन्हे शाखा पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, जिल्हा विशेष शाखा पोलीस निरीक्षक संदीप पाटील तसेच जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी व इतर प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी या उपस्थित होते.
उसके साथ साथ अगर आपको किसी भी प्रकार की अड़ी अड़चन या सण उत्सव के सेलिब्रेशन को लेके किसी भी विभाग से जो भी प्रकार की आपकी अपेक्षा है, जनरल पब्लिक को जो दिक्कतें हैं, उसको आप इस प्लेटफॉर्म के माध्यम से आप उपस्थित कर सकते हैं आणि त्याच्या जे काही अंमलबजावणी आहे ते जिल्ह्याचं प्रशासन करण्याचा पूर्ण प्रयत्न करेल.
एक विषयाने मला कळलं तुमचं, तर मला टोल फ्री नंबर हवा आहे आणि प्रत्येक ब्लॉकसाठी जर वेगळे नंबर मिळू शकतात तर फार चांगलं होईल. पण प्लीज मेक शुअर तुमचं ग्रीव्हन्स रिड्रेसल is working.
मॅडम. Madam, आपण आहे ना प्रत्येक सेक्शन इंजिनियरचा नंबर आणि तिथं कॉल करण्याचा नंबर आहे ना, आणि तो एक कोणत्या एरियासाठीचा आहे.